हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. कालचा व्हिडिओ लेट आलेला होता. रात्री जवळजवळ 9:15 वाजून गेल्यानंतर व्हिडिओ आलेला होता. मी त्याची अपडेट आधीच कम्युनिटीच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली होती. असो, सकाळी तुम्ही पाहिलं की पहाटेपासून स्वयंपाक सुरू होता. जवळजवळ 150 पोळ्या वगैरे झाल्या. त्याच्यानंतर ह्या ज्या पोळ्या असतात, आता बघा, सुवासनी ज्या होत्या त्या 11 होत्या. गण म्हणून जे असतात, पुरुष बसवले जातात, तर ते जवळजवळ 4 होते. म्हणजे जवळजवळ 15 ताटं होती. सोबत जो ढोल असतो त्याचं एक ताट असतं, डेऱ्यांचं एक ताट असतं, देवघरातील देवांचं एक ताट असतं, बाहेर नैवेद्याचं एक ताट, अशी 20 ताटं होती. आणि 20 ताटाला म्हणजे प्रत्येक ताटाला 5 पोळी असते. म्हणजे हे आमच्याकडे पद्धत आहे. काही ठिकाणी 2च असतात, काही ठिकाणी 5 असते. सुरुवातीला तुम्ही जसं पाहिलं, आल्या आल्या माझी गळा भेट घेतलेली, तर तिची ओळख करून देते. तिचं नाव आहे विद्या. सांगते, मी फक्त माझे व्हिडिओ बघत होती. तिला मी कुठे राहते हे काहीही माहीत नव्हतं. योगायोगाने सांगते की आई जेव्हा डोंगराची देवी अंबाबाईला गेलेली होते, तिथं तिची आणि हिची भेट म्हणजे गाठभेट झाली.
तुला किती टक्के पडले बारावीला?
विचारलं, तुम्ही कुठे राहता, काय राहता, मी व्हिडिओ बघते वगैरे, तर सांगितलं. त्यावेळेला एवढी जवळून ओळख निघाली बघा की आमच्या घरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर राहिला आहे विद्या.
एकदा सांगाय बरं आमच्या कुठं आहे?
तेव्हा कळलं की बाबा एवढं जवळ आहे.
रसा वाट्यावर काढ.
पण मी जसं तुम्हाला म्हणलं ना, मी लोकेशन वगैरे खूप गोष्टी हाईड ठेवते.
हे पापड किती पण जरा जरा घाला असं.
बऱ्यापैकी मी आजूबाजूचं जास्त शेअर करत नाही आहे.
भरलंय भरलंय.
त्यामुळे तिला जतचं आहे हे माहीत झालं, पण मी कुठे राहते तिच्याच एरियात राहून सुद्धा तिला माहीत नव्हतं.
ए आपण एवढे आहे तर तेवढं आई तो करू कुठं कसं करायचं?
ते गाठभेट झाल्यानंतर माहीत झालं. आणि मग तेव्हापासून आई आणि तिची दोघीचं रिलेशन खूप चांगलं आहे.
अगं मुंग्या जाते ना म्हणून घातलं नाही का स्वयंपाक लवकर झाला तर मुंग्या गेल्या काय?
मी एकदाच फक्त लग्नात तेव्हा भेटलेली होती, पण आईचं तिच्या घरी जाणं येणं असतं, तिचं इकडे असतं, एखाद्याच्या कार्यक्रमाला निमंत्रण देणं घेणं, या सगळ्या गोष्टी चालू असतात. सोबत तिचं जतमध्ये शॉप आहे, त्यामुळे आई वगैरे जात असते. आता बाकीचं मी तुम्हाला सांगेन पुढच्या पुढं. पण बघा, सुरुवातीचं नातं सबस्क्रायबर म्हणजे सबस्क्रायबर म्हणून होतं, पण आता ते एवढं घट्ट झालेलं आहे. तिचा पण स्वभाव खूप छान आहे. आणि माझ्या अंगावर जी साडी तुम्हाला दिसत आहे ही प्रमोशनल साडी आहे. हिला जिजामाता साडी म्हणलं जातं. ही जर साडी तुम्हाला कोणाला जर पाहिजे असेल तर वरती मी फोन नंबर देत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल लावा आणि ती साडी जी आहे ती तुम्ही मागवू शकता. खूप सुंदर आहे, अंगाला चापून चोपून बसते. आता बऱ्याच जणींच्या डिझाईनमध्ये थोडंसं म्हणजे पसंती नापसंती याला फरक असू शकतो. असं फायनल तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीनं 5-5 पोळ्या, त्याच्यावरती भाजी भाकरी, जे कोर असते ते भाकरीतली कोर, त्याच्यावर थोडी भाजी आणि केळी वगैरे जे काय बनवलेलं सगळं ठेवलं जातं.
घराच्या कडेलाच एक असं झाड आहे जिथं ते एक म्हणतात ना देवीची स्थापना वगैरे केली जाते. इथं कसं करतात ना गावाकडे की वर्षाला या देवीची सुवासनी घातली जाते. त्यामुळे असं एक कुठंतरी ठाणकं बनवलं जातं की जिथं जेव्हा कधी सुवासीन वगैरे असेल तर इथं असा नैवेद्य घेऊन आला जातो. बाकी बघा हे सगळं नैवेद्य आपण जे काय ठेवतो ते देव खात नाहीत, तर हे कोण खातं? जसं आता कुत्र्याची पिल्ली असू दे, मोठी कुत्री असू दे, सोबत किडा असू दे, मुंगी असू दे, ते प्रत्येकामध्ये एक देव आहे आपण जसं म्हणतो ना तसं ते जीवजंतू वगैरे आहेत, प्राणी वगैरे आहेत, तेच खातात. आपण फक्त तिथं नेऊन ठेवायचं. बाकी ज्याला ते अन्न मिळणार आहे ज्याच्या त्याच्या नशिबानं ते आहेत प्राणी, पक्षी, किडं, मुंग्या वगैरे यांना. तर आता इथं सगळं अशा पद्धतीने ठेवलं जातं. छोटीशी एक इथे होईल एवढी साडी आणली जाते, नेसवली जाते, चांगलं वाजत गाजत अशा पद्धतीने जाऊन तिथं नैवेद्य वगैरे दाखवून पाया पडून मग घरी येऊन मग बसवले जातात सुवासनी.
आमटी काढायला डिस्की घेऊ कशाला राहिल्या? वगैरे कुठे आमटी काढायला? आमटी यातलीच काढायची. एक भाताला ना ए रसिका, शिवानी, शिवानी, एक ताट, एक ताट आण. आमट्या घालून त्यात नाही विद्या, बरोबर. एक ताट आण गं मामीकडनं आत ना. हा, आणलं आणलं आणलं, ये.
गरज नाही घ्या.
ओ दादा, वारीला बोलव की. दादा या तुम्ही पटकन तिथून.
दोघंच आहे. त्यांचं ताट ते हे काढा. बांधा, बांधा. राहू दे काय.
सुवासनीच्या कार्यक्रमामध्ये ना माझ्या चुलत्या आहेत, सोबत माझ्या चुलत वहिन्या पण आहेत आणि पाहुणेमध्ये ना मित्र आहेत, सोबतच माझी आत्या पण आहे, आत्यांची मुलगी कारण ती सुट्टीला आलेली आहे ती पण आहे. बाकी हे बघा, भाग्यश्री पवार जे आहेत त्यांना बरेच जण ओळखत असतील, कारण ते या गावचे बऱ्याच वेळेला सरपंच म्हणून आहेत, त्यामुळे त्यांची ओळख करून द्यायची वेगळी गरज नाही, बऱ्याच जणांना माहीत असतं. तर त्यांना आम्ही काकूच म्हणतो. हे बघा पाठीमागून आलेल्या, तर त्यासुद्धा आलेल्या होत्या. तर असे सगळेजण आले, मग जेवणं खाणं वगैरे सगळं आमचं झालं.
सगळं ना काय इथं माझ्या. आणि हो, जतमध्ये हिचं शॉप आहे. शॉपचं नाव काय? सुवर्णा कलेक्शन शॉप आहे. त्यात स्टेशनरी मिळत्या, सोबत साड्या असू दे काय असू दे, मंगळवार पेठेमध्ये आहे. ब्लाऊज वगैरे जर शिवायचा असेल तर हिच्याकडे जा. हिचा जो पत्ता आहे तो कुठला?
साहेबाची बायको म्हणून आणतो, येत जाईल.
मंगळवार पेठ राजाभाऊ सेंटर पाशी आहे. जतमध्ये कोण ताई असतील तर नक्की जा. बरोबर आहे, त्यांना वहिनी किंवा ताईच म्हणायचं. काय आता कुठे गेली? गेली?
बसा लागो दादा.
हो,
बरं का पाऊस आलाय?
आता आला म्हणा तोंड घेऊन. आ तुझी बायको कुठे सोडली रे तू?
त्या कोपऱ्यात आहे.
संघच घेऊन फिराव काय?
तुम्ही जोडीने बसलाय दोघं.
संगत घेऊन फिरायला बघा.
तुझी बायको जेवायला बस म्हणताना बशी ना, नवरा आल्याशिवाय नाही म्हणली.
होय.
आणि हे बघ, हे बायको सोडून बसलं जेवायला.
मी वर्षभर बायकोसून जेवतोय ते.
तर कुणाच्या तर लग्नातल्या ज्यांनी कळ्या चोरून खाल्ल्या
गेलो दिवस ते म्हणायचं तसं.
तेच आहे ना. हे बघा, ही शेवट पंक्तीत जेवायला बसलेली, ही जेवढी सगळ्या ती कळ्या चोरून खाल्लेली ती.
होय होय, तर तर
आता कुणाला ना कळायचे का?
ऐकत नव्हतो काय?
गप बाबा, सेटिंग करायला
नाही
काय बोलत जाऊ नको फाटतं.
बाळा, तुला काय देऊ दे? गुळण देऊ दे अजून? नको. तर आम्ही जेवण खाणं करून वगैरे हा पळत आलाय. ताई मोबाईल ते, मोबाईल ते, ढग खाली आले, ढग आले, ढग तुटले, ढग फुटलेत, ढग बायकोला गोळा केलाय, मला गोळा केलाय काय. आणि खरंच सांगते, आलेलं म्हण ढग त्यानं बघितलं, मोबाईल घेऊन येतो का आम्हाला बोलवस तर का ढग गेलं. हिनं बघितलं ना, हा बायकोला तेवढं दाखवत आलं, त्याला जवळ होती ना इथं, त्यामुळं. पण ढग आलेलं होतं इथं खाली पूर्ण. मला काय नजारा बघायला मिळाला नाही, पण असं इकडचा बघायला मिळतोय. पण ते ओरिजिनल म्हणतात ना. आणि काय म्हणतो, ढग फाटलं, ढग फाटलं. <laughs> मला काय कळलं, ढग फाटलं म्हणजे कसं फाटलं? हरदल्या हे बघा,
फाटलं नाही, पडलं म्हटलं वाटतं.
सगळ्यात कडक आहे घरात, पूर्ण कडक. आजा पोटाला आलाय, आजा आपला चंद्रू आबा सेम.
चंद्रात जा.
मी जर त्याला बघितलं ना, आमच्या आजोबाचं आठवण येते मला, तसंच चिडक, तसंच रागीट. कुठं होतीस तू?
याला काय बघायला मिळालं? कोणाची पोरं आहे का?
फाटल्याला तुटल्याला फुटल्याला.
हा, आप्पाची पोरं सेम आहेत दिसायला.
दोन्ही एकसारखे दिसते.
बरं आहे का रे?
आवळी जवळी.
बरं आहे म्हणतात.
लास्ट.
बारीक आहे ना, पण येते.
वार फिरलंय होय.
काय करणार?
का बघते?
ढग फाटल्याला बघायला गेलता.
हा, दिसतो का?
हा.
दिसतो का?
नाही, ढग बघायला गेला नाही का?
कुठे ढग गेले?
गेला की. हे बघा.
बघितलं आम्ही.
बायकोला न्यायला मुराळे आलाय.
गेलं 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 गेलं.
हा, ते बघ, ते पुढे जसं आले ते तेच काय ते.
खाली
हे बघ. हेच का?
त्या साईडला.
तेच का?
ते ढग चाल्यासारखं वाटते की.
आम्हाला वाटत होतं आम्ही सुवासनी जेवायला वगैरे घातलेत, पाऊस येतो का काय, कारण तसं वातावरणच झालेलं. पण एवढं सुंदर वातावरणामध्ये आहे ना, अंगणामध्ये मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे केलं, खूप छान वाटलं. कारण असं वातावरण कोणाकोणाला आवडतं, जे पावसाच्या आधीचं वातावरण असतं. पाऊस येत नसतो पण थंड वारं येणं म्हणा, थोडंसं वातावरण असं एकदम जाम असतं. मला आवडतं अशा वातावरणामध्ये जेवायला. तर आम्ही छान पद्धतीने जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर हे आजूबाजू जो बघू शकता, अगदी म्हणतात ना जो हिरवळ आणि त्याच्यामध्ये
थांब ना, इथं फिरवूया जरा. हे घाल.
त्यांच्यात वाडे मेंढरा आहे बघ, कोकरीची.
थांब ना, घे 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 घे, टोचत नसते, घे. हा, एक फेर मारून ये.
ते नव्हे, त्या ह्याच्यापाशी काढा की जरा बरं.
म्हणजे कुत्री घे की जार. कुठे गेली कुत्री? ये बघू. चप्पल हो ना, हो ना, येते का नाही ते कोणाच्या?
फोटो काढ, फोटो काढ. फोटो काढ की पहिला त्याचे.
ते बघू, टॉप वाटते म्हणून ना घ्यायचे
ए, तिथं जा की. त्या डोंगरावर जा तिथं मामापाशी.
काय नाही, ते कोल्हापूरचं पोरगं आहेच, कोणच म्हणणार.
दादा हा?
खाली उतरतीत ना हळूच.
फोटो काढायचा ये.
बारके फोटो काढावं त्याचा तिथं जाऊन. जरा जवळ जाऊन फोटो काढा की त्याचा.
येत
पावसात तुझ्या बाण म्हणजे वाळून.
ए, असा स्ट्रेट की रे करता तुम्ही.
हे बघा तुला
एवढं गारवा आहे आणि
ओ, ताई, ते आले.
कसं रे देवा.
शॉर्ट व्हिडिओ करायचा.
नको बस.
त्याला हे लय चढतंय.
घोंगडी कशा दादा, घोंगडी कशाची बनवतात?
मेंढरे लोकांना.
होय.
त्याला आणून ते 3-4 वर्ष पाठीमागे आणले, 500-700 रुपयाला आणले ते.
वाटत नाही रे.
1500.
होय. ते
शेवट किती वर झालं त्याला घेऊन?
अगं ते नाही, ओरिजिनल वाटत नाही ना अजून.
लय महाग आहे ते, कोल्हापुरात स्वस्त आहे ते.
असे काय 700 रुपयाला आणलं होतं.
ए केस ओरिजिनल आहे सगळं.
होय, ओरिजिनल आहे का धागा आहे बघ.
आता जवळजवळ 1500 ते 2000.
ना ना, ओरिजिनल आहे सोड.
ओरिजिनल आहे.
हे धागा आहे.
आयडे हे घे.
मधला धागा आहे रे, पण बाजूच.
ना, ओरिजिनल आहे.
ते मधलं लाल आणि पिवळं ते धागा आहे, बाकीचं ओरिजिनल आहे.
ते ओरिजिनल घोंगड्या
टाकून दे दे.
पट्टण गोडोली मधून आणले बघ, यात्रा भरते मोठी.
कशावर ओळखायचं? होय, कितीला आणलाय?
त्यावेळी 600-700 ला आणलेलं.
मग आता?
आता 1,500-2,000 रुपये असेल.
बापरे, घोंगड्याला?
59 रुपये.
अरे मेंढरीच्या लोकरापासून बनवते त्या चेष्टा ती किती लोकर कापायची त्याला
कापायची.
ए ती पाणी का तो बरं का नेऊन.
मग केस कापून त्याची धागा बनवून.
बर, मला सांग घोंगड्याचा फायदा काय?
ते हात काढाय सगळं ती मोटर पाणी घे.
हो, पेल पाणी भरले.
त्यात पावसात अजिबात पाऊस लागत नाही बघ.
होय, घोंगड्यातनं.
थंडीत थंड अजिबात वाजत नाही.
पाऊस लागत नाही.
होय.
अजिबात पाऊस पाणी येतच नाही त्यात आत.
ओय, भिजतंय की.
पावसात पाणी येत नाही त्याचं आत.
आणि वतलं तर तुम्ही त्यात पाणी आलं तर.
तरी पण म्हणा ती
माझी इथली आत्या जी आहे, मी तुम्हाला एक म्हणलं इथं आत्या आहे, पण आत्या माझी थोडी कॅमेऱ्याला भुजार आहे, त्यामुळे कॅमेऱ्या पुढे येत नाही.
हॅलो.
तर त्यांची छोटी मुलगी आहे, संदीपच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेली होती बघा तुम्हाला, मुंबईला असते ती. ती जी दिसते ना, माझ्या सख्या चुलत भावाची मुलगी आहे.
ते ताई आले, आमची शूटिंग चालू आहे. तुझी बायको जा बघताय का नाही व्हिडिओ? शूटिंग बनवायला बघ.
कोण आहे?
तुझी बायको बघते तुझा व्हिडिओ.
कोणाचे? तुझ्या मित्राची काय?
फार मोड पुन्हा झालं.
हा, बोल बोल रे.
धनबी वडाला दोन वडायचं ना.
हॅलो.
दोन सोडलं की आणि दोन वडा.
ये बदाडे, काय करले?
ए
चंपी कट मारले काय?
तांबे शिवाजी तांब्यात घेतलं बरं पाणी भरलं.
चंपी कट, चंपी कटिंग केले का काय? चंपी कट.
हो काकाला जरा पाणी द्या हो.
तरी माझा तो इथंच आहे. इथं तांब्या.
अगे दिदे, कधी जाऊन आलीस ग? मी इकडे आल्यावर गेलतीस काय? इकडे आल्यावर घरी गेल्यावर कात्री घेऊन कट केल्या.
अरे हार्दिक, ये की आमच्याकडे काय पप्पा तर बसलाय मर्दा.
भामटे, खोटं बोलायचं नाही.
ठीक आहे.
ते दुसऱ्या माणसाला वळत होत नाही ते.
हो, तू वयाच्या वर्षात नाही.
वळतच.
आता ह्याचा काय प्रकार आहे?
हा दिवस आहे दुसरा दिवस. बघा, शुक्रवारचा जो दिवस होता त्याच्या दिवशी इरडं धरलं जातं. शनिवारचा जो दिवस असतो त्याच्या दिवशी दळण कांडण केलं जातं आणि रविवारचा जो दिवस असतो त्याच्या दिवशी ना दूध शिजवलं जातं, पोळ्यांचा कार्यक्रम, सुवासनी वगैरे. आणि हा जो दिवस आहे सोमवारचा दिवस, सोमवारी जे आहे ते दूध फोडलं जातं. दूध फोडण्याच्या आधी अशा पद्धतीनं हळदी कुंकू लावून आरती वगैरे करून मग त्याच्यानंतर त्या डेऱ्यामध्ये जे काय आपण शिजवलेलं अन्न असतं ते अशा पद्धतीनं 5 सुवासनी ज्या आहेत त्या बसवल्या जातात आणि त्यांना वाढलं जातं.
नाही लावून घेत ते, राहू दे.
सौंदत्तीला आमच्या इथल्या गाड्या जाते ते 2 दिवस.
अहो ही सगळी उघड्या शकते ती माणसं बका बका.
भंडारा
जाता येता भंडार लावते तो सारखं.
आमच्या आम्हाला कमेंट होते तुमच्या, आम्हाला वाटलं तुम्ही होळीच खेळायला लागलाय काय.
काय?
भंडाऱ्या ग.
तुला लाव. ती लावायच्या आधी माझा आल्या ग. असं लिहायचं असते आज.
खूप वर्षातून आम्ही तिन्ही भावंड एकत्र आलो ह्या कार्यक्रमाला. एक आर्मीमध्ये असल्यामुळे त्याला त्याच्या हिशोबानं सुट्टी मिळत नाही आहे. जेव्हा कधी पॉसिबल असेल तेव्हाच सुट्टी मिळते. फार इमर्जन्सी असेल तर सुट्टी मिळते आर्मीवाल्यासनी. पण ह्यावेळचा योगायोग एवढा छान होता की आमच्या सगळ्यांच्या फॅमिली एका जागी होत्या. फक्त किट्टो आणि दादा नव्हते, अन्यथा सगळ्यांच्या फॅमिली एकत्र
असली ना लय त्रास देते.
ए अरे त्याच्या पप्पाची गाडी चावी दे तेवढी. हा दे ना चावी, दे ना.
चावी ते घेऊन गेलाय संध्या.
हा घे घे, तू घे चावी.
त्याला उगाच म्हणायला लागलोय.
इथे ना पोट दुखसतो का आम्ही हसत होतो, कारण का संदीपची जी टू व्हीलर आहे सागर आता घेऊन चाललेला होता, त्याचं काहीतरी काम होतं कागदोपत्राचं म्हणून. तर संदीपचं बारकं पोरगं बघा की आमच्या पप्पाची गाडी तुम्ही का घेतली, ती चावीला नुसता हात लावलं ना ती एवढं ओरडत होतं. त्याच्या पप्पाच्या चपलीला सुद्धा हात लावायचा नाही ना फोनला वगैरे कशाला.
खिशात खिशात घाल, खिशात खिशात, पप्पाची चावी खिशात घाल. ए त्याच्या पप्पाच्या गाडीला कोणी हात लावायचा नाही, नाहीतर एकाला मारीन. अजिबात हात लावायचा नाही त्याच्या पप्पाच्या गाडीला. हा ठेव ठेव, खिशात ठेव, गाडी पण खिशात ठेव. ए बाई पप्पाची गाडी त्याच्या खिशात
चावी आहे की, चावीशिवाय गाडी चालू होत नाही.
चावी
गावाला काय झालं नाही आमच्या पप्पाची गाडी न्यायला लागली.
चावी दिले ना उगाच काय इकडे आत हे करायला कॅल बॅल कॅल बॅल. साडी नेसू की.
तर हा जो दुधाचा आमचा कार्यक्रम जो आहे, हा दुधाचा कार्यक्रम मी नववीत होते त्यावेळेला माझ्या आईवडिलांना माझ्यासाठी हे मागून घेतलेलं होतं. अन्यथा त्याच्या आधी आमच्या घरी दूध वगैरे नव्हतं. त्याने 3 वर्षासाठीच फक्त करणार म्हणलेलं होते, पण त्यांनी कंटिन्युअली ठेवलं. तेव्हापासून बघा, मी 15 वर्षाची असतापासून आता 35 रनिंग आहे, म्हणजे 10 वर्ष होत आली, ते तसंच त्यांनी चालू ठेवलेलं आहे. का तर प्रगती होत गेली, सगळं चांगलं होत गेलं, त्यामुळे त्यांनी काही ते बंद केलं नाही. 4 लोकांच्या मुखामध्ये फक्त अन्नच घालायचं काम करतोय, बाकी वेगळं काय करत नाही. आणि ह्या काकू ज्या आहेत ते दूध शिजवायला वगैरे येणं सगळं जाणकाराकडनं करून घेतलं जातं. असो चला आता मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.